नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. म्हणजेच Pik vima हा मंजूर झालेला आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी Pik vima मंजूर झालेला आहे. तो पंच्याहत्तर टक्के असेल, तो पंचवीस टक्के असेल, तो अग्रिमचा असेल, तो खरीप Pik vima असेल, प्रत्येक Pik vima हा मंजूर झालेला आहे. परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्याप तो जमा होत नाहीये किंवा जमा झालेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची जी रक्कम आहे तर ती लवकरात लवकर जमा होणार आहे. म्हणजे जे शेतकरी बांधव उर्वरित शेतकरी बांधव आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या काळामध्ये पंच्याहत्तर टक्के Pik vima असेल, पंचवीस टक्के Pik vima असेल, सर्व Pik vima हा जमा होणार आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंच्याहत्तर टक्के पीक विम्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहमदनगर, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, हिंगोली आणि जालना ही सर्वच्या सर्व जिल्हे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील बत्तीस जिल्हे जे आहे, सॉरी चौतीस जिल्हे आहेत, तर चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के Pik vima जो आहे तर तो लव मंजूर झालेला आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. मित्रांनो, हा नऊ कंपन्यांच्या मार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्या नऊ कंपन्या कोणत्या आहेत ते आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन मुख्य पिकांसाठी हा Pik vima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही जी काही चौतीस जिल्हा आहे तर या सर्व चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के जो उर्वरित Pik vima आहे तर तो जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.